डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. सध्या सर्वत्र सोयाबीन पीक काढण्याचं काम जोरात सुरू आहे. यंदा चांगलं उत्पन्न मिळेल असं शेतकऱ्याला वाटत होतं. मात्र परतीच्या अवकाळी पावसानं काढलेली सोयाबीन हातातून जाण्याची वेळ आली आहे. तर शेतामध्ये उभ्या असलेल्या सोयाबीनच्या पिकामध्ये देखील पाणी साचल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे परिसरातील शेतकरी विजय कारभारी दिघे आणि किशोर कारभारी दिघे यांच्या सोयाबीन पिकाचंही मोठं नुकसान झालंय. लाखो रुपयांची सोयाबीन पाण्यात गेली आहे. तर परिसरातील काही शेतकऱ्यांची देखील सोयाबीन पिकं पाण्याखाली गेली आहेत. त्यामुळं प्रशासनानं तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीनं विजय कारभारी दिघे आणि भाऊसाहेब कारभारी दिघे यांनी केली आहे.
सदर वावरामध्ये जवळ 2 एकर सोयाबीन होती. साधारणपणे आपण एकरी 10 जरी ॲव्हरेज पकडलं तरी 80 किंवा 1 लाख रुपयाचं असं नुकसान झालेलं आहे. तर प्रशासनाला ही विनंती आहे का त्यांनी तात्काळ पंचनामा करून आम्हाला जास्तीत जास्त मदत करावी व या संकटापासून आम्हाला वाचवण्याचा प्रयत्न करावा ही शासनाला नम्र विनंती. तसेच मंगळवारी रात्री व बुधवारी दुपारी व बुधवारी रात्री मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि हे क्षेत्र पाटाच्या कडाला येत असल्यामुळे या क्षेत्रात पाण्याचा एवढा फ्लो वाढला की त्यामुळे क्षेत्रामध्ये सगळीकडे पाणीच पाणी झालं व जी सोंगलेली सोयाबीन आहे ती पूर्ण पाण्याखाली गेली. गंजसुद्धा पाण्याखाली व आता तुम्ही पाहू शकतात पाठीमागं गंजसुद्धा पाण्याखाली आहे व पूर्ण नुकसान झालेलं आहे 100%. याच्यामध्ये आता सोयाबीन पूर्ण फुगलेली आहे व ती आता नाशच झाला आहे तिला पूर्ण व काळी पडन, ती जरी काढली तरी पूर्ण काळी पडणार आहे व त्याला भाव पण भेटणार नाही. तेव्हा प्रशासनाला विनंती आहे का आम्हाला तात्काळ मदत करावी व या संकटापासून आमचं निवारण करावं अशी शासनाला विनंती आहे.
हा मंगळवारी रात्री झालेल्या पावसामुळे बुधवारी दुपारी परत बुधवारी रात्री 12च्या 10च्या दरम्यान पाऊस झाला. त्यामुळे सोयाबीन शेतीचे नुकसान झाले असून 2 एकर सोयाबीन आमचे नुकसान झालेले आहे. तरी प्रशासनाने पंचनामा करून मदत करावी ही विनंती आहे.
संबंधित शेतकऱ्यांनी गावचे कामगार तलाठी शिरसाट यांच्याकडे पंचनामे करण्यासाठी विनंती केली, मात्र त्यांनी टाळाटाळ केली आहे आणि यामुळे शेतकरी हतबल झालाय. माझ्याकडे वेळच नाही असं अजब उत्तर या तलाठ्यानं शेतकऱ्यांना दिलंय. Dattatray Gholap, C news Marathi, Talegaon Dighe.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.